माधुरी हत्तीण पुन्हा कोल्हापुरात येणार, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. कोल्हापूरमधील नांदणी गावातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला गुजरातच्या जामनगरमधील वनतारा संस्थेकडे हस्तांतरित करण्याच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलं आणि या प्रकरणाची सुनावणी झालेली आहे. राजू शेट्टी यांनी सुनावणी संबंधित माहिती दिलेली आहे. माधुरीला कोल्हापुरात परत आणण्याचा मार्ग काही प्रमाणात मोकळा झाल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. आज सुप्रीम कोर्टामध्ये माधुरी हत्तीणीला कोल्हापुरात नांदणी मठात परत आणण्याच्या संदर्भातील पूर्वविचार याचिकेची सुनावणी झाली. राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठाने संयुक्तपणेच भूमिका मांडली की नांदणी मठाने वनताराच्या देखरेखीखाली 7 ते 8 एकर जमीन माधुरी हत्तीण आणि अन्य प्राण्यांसाठी उपलब्ध करून द्यावी. यावर महाराष्ट्र राज्य सरकार लक्ष ठेवून असेल असं वक्तव्य राजू शेट्टी यांनी केलं आहे. राजू शेट्टी यांनी म्हटलंय की सुप्रीम कोर्टाने माधुरी हत्तीणीला वनतारामध्ये पाठवण्याचा जो निर्णय देण्यात आला होता तो बदलून हाय पॉवर कमिटीकडे जाण्याची परवानगी द्यावी आणि या हाय पॉवर कमिटीच्या आदेशानुसार माधुरी हत्तीणीला नांदणी मठात आणण्यासाठी प्रयत्न करावे, यासाठी ही याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर आज सुनावणी झाली. सुप्रीम कोर्टाने हाय पॉवर कमिटीने सर्व परिस्थिती समजून घ्यावी आणि माधुरी हत्तीणीच्या आरोग्याची काळजी घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा. आता हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट यांचा अडथळा संपला आहे. सोमवारी राज्य सरकार, वनतारा, नांदणी मठ हे संयुक्तरित्या हाय पॉवर कमिटीकडे अर्ज करतील. एका प्रकारे माधुरी हत्तीणीला नांदणी मठात आणण्याचा मार्ग काही अंशी सुकर झालाय. माधुरी हत्तीण, नांदणी मठ, कोल्हापूर, वनतारा या प्रकरणातील सुनावणी आता सोमवारी 15 सप्टेंबर रोजी होणार आहे. या प्रकरणात हाय पॉवर कमिटी काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
आज सुप्रीम कोर्टामध्ये माधुरी हत्तीला पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि नांदणी मठामध्ये परत आणण्याच्या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिकेची सुनावणी झाली. राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठाने संयुक्तपणानं भूमिका मांडली की नांदणी मठानं 7-8 एकर जमीन वनताराच्या देखरेखीखाली माधुरी हत्ती आणि इतर हत्तींच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीनं उपचार करण्यासाठी जागा उपलब्ध करायला तयार आहे. महाराष्ट्र सरकार त्याच्यावर लक्ष ठेवून असेल तेव्हा सुप्रीम कोर्टानं माधुरी हत्तीला वनतारामध्ये पाठवण्याचा जो निर्णय दिलेला होता तो बदलून हाय पॉवर कमिटीकडे जाण्याची परवानगी द्यावी आणि हाय पॉवर कमिटीच्या आदेशानुसार माधुरीला पुन्हा नांदणीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करावेत, यासाठी ही याचिका दाखल झाली होती. आज सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टानं हाय पॉवर कमिटीनं सगळ्या वस्तुस्थिती समजावून घ्यावी आणि माधुरी हत्तीच्या आरोग्याची काळजी करून योग्य तो निर्णय घ्यावा असा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा आता अडथळा संपलेला आहे आणि आता सोमवारी राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठ हे संयुक्तरित्या हाय पॉवर कमिटीकडे अर्ज करतील आणि एक प्रकारे माधुरी हत्तीला नांदणीमध्ये परत आणण्याचा मार्ग काही अंशी सुकर झालेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.